बोल ना.
चालू का?
चालू.
तुम्हाला
चालू.
नमस्कार मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा लाईव्ह करायचं कारण म्हणजे आपल्या चॅनलचे बारा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. झोप झोप.
एकच जण एकजण.
कमेंट करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, आमचे व्हिडिओ बघा. तुम्हाला आवाज येतोय का व्यवस्थित मित्रांनो? येत असेल तर कमेंट करून सांगा.
अरे वा, बोल बोल.
मित्रांनो, आवाज येत असेल व्यवस्थित तर कमेंट करा. तुमचं जेवण वगैरे झालं आहे का मित्रांनो सर्वांचं? आजचा लाईव्ह करायचं कारण म्हणजे आपल्या चॅनलचे बारा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे आपण हा लाईव्ह करत आहोत.
हम्म.
कमेंट करा मित्रांनो. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला ही बोलायला खूप चांगलं वाटतं मित्रांनो. कमेंट करा. तुम्हाला आवाज व्यवस्थित येतोय का मित्रांनो? प्लीज कमेंट करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आतापर्यंत दिलेल्या सपोर्टमुळे सर्वांचे मनापासून आभार मित्रांनो. इथून पुढेही सपोर्ट करा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. लाईव्ह लाईव्ह आहे पण कमेंट नाही. कमेंट कमेंट ते स्टॅपलर नाही सापडणार कुठे? नाही नाही येत. कमेंट करा मित्रांनो. तुमच्या कमेंटमुळे मला व्हिडिओ बनवण्याचा आवाज काय आलं का कमेंट? नाही.
लाईव्ह
लाईव्ह बावन्न बावन्न बावन्न. कमेंट नाही.
कमेंट करा मित्रांनो. तुमच्या जेवण वगैरे झालंय का तुमचं? जेवण झालं असेल तर कमेंट करून सांगा. मिनटं किती झाली का?
सहा.
सहा मिनटं झाले.
पंधरा मिनिट राहते ना.
पैसे
त्याचे दहा.
नको. मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात का? कमेंट करा. बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे बारा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. खरंच एवढं वाटलं नव्हतं एवढे सबस्क्रायबर आमचे कंप्लीट होतील म्हणून, परंतु सबस्क्रायबर हे वाढत गेले तुमच्या सपोर्टमुळे आणि व्ह्यू व्हिडिओला व्ह्यूसुद्धा चांगले येत आहे. त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. शहाण्णव तू दिसना इकडंच. हां, आताशी दिसतो मी, नाही दिसत.
किती?
एकोणसाठ एकोणसाठ लाईव्ह. कमेंट आली कोणाची तरी. नमस्कार काय मिर्जाली मुलानी. नमस्कार ताई, खूप दिवसानंतर आलाय तुम्ही.
नमस्कार.
खूप दिवसानंतर लाईव्ह आलाय, धन्यवाद.
जेवण वगैरे झालं का तुमचं?
दाजीबा नमस्कार. नमस्कार. खूप दिवसानंतर लाईव्ह आलाय तुम्ही. तुमचे मनापासून धन्यवाद कमेंट केल्याबद्दल. प्रमोद दांडगे हाय.
मराठी वन मॅन शो दादा नमस्कार. प्रमोद दांडगे नमस्कार, हाय. मिरजली मुलानी, आवाज कसा येतोय खर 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 दाजी? ते फॅन चालू असल्यामुळं आवाज व्यवस्थित येत नव्हता. आता येतोय का? कमेंट करून सांगा आवाज व्यवस्थित येतोय का? मराठी वन मॅन शो भाऊ, तुमचे व्हिडिओ मी बघितले, खूपच छान व्हिडिओ असतात तुमचे.
मी पाहते ना तुला.
कमेंट करा मित्रांनो.
काय ते सुंदर म्हणा, आज माझ्या लाईव्हमध्ये तुमचे नाव घेतले. मराठी वन, आज माझ्या लाईव्हमध्ये तुमचे नाव घेतले.
धन्यवाद भाऊ, तुमच्या लाईव्हमध्ये आमच्या चॅनलचे नाव घेतल्याबद्दल.
माझ्या लाईव्ह.
तुमचे व्हिडिओ खूपच छान असतात, मी बघितले तुमचे व्हिडिओ. किती लाईव्ह? एकवीस. ते आवाज व्यवस्थित येत नव्हता पहिले, त्याच्यामुळे ते लाईव्ह जास्त थांबत नाही.
रेकॉर्ड लाईव्ह पहा, तुम्हाला आयडिया येतील. रेकॉर्ड लाईव्ह रेकॉर्ड लाईव्ह पहा, तुम्हाला आयडिया येतील.
रेकॉर्ड लाईव्ह ठीक आहे. म्हणजे चॅनलचं नाव आहे का ते रेकॉर्ड लाईव्ह? कमेंट करा मित्रांनो. चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. बस. एक लाईक. रेकॉर्डेड लाईव्ह पहा माझे लाईव्ह. ओके, तुमचे लाईव्ह बघतो मी. आज माझ्या लाईव्हमध्ये तुमचे नाव घेतले, धन्यवाद भाऊ. आता लगेच हा लाईव्ह झाले बघू. चौदा मिनिटं झाले. करू. पंधरा. बघा, हा बघा मित्रांनो, हा आहे आमचा लाईव्हचा सेटअप.
झोका द्या बरं
आपण लाईव्ह घेतो तो रेकॉर्ड होतो, तो लाईव्ह ऑप्शनमध्ये दिसतो.
तुमच्या चॅनलचे नाव मराठी नवरा बायको कॉमेडी. आपलं काय नवरा बायको कॉमेडी फक्त. ठीक आहे भाऊ, नाव चेंज करून टाकू आम्ही. मराठी नवरा बायको कॉमेडी असे ठेवू. याने फायदा होईल का? मराठी शब्द ॲड करा. फायदा होणार असेल तर नक्कीच ॲड करू. हो, मला झाला. ठीक आहे भाऊ, नाव चेंज करून टाकू आम्ही. माझे वन मॅन शो होते. मी मराठी पुढे ॲड केली.
आजच्या लाईव्हमध्ये आलेल्या सर्व मित्रांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. आपण रोज रात्री नऊ वाजता लाईव्ह येतो. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या लाईव्हमध्ये. सर्वांचे मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. आठ चार आठ चार झिरो सहा सहा आठ सात झिरो काय? आठ चार आठ चार झिरो सहा सहा आठ सात झिरो काय भाऊ हे? आठ चार आठ चार झिरो. तर भेटूया मित्रांनो उद्याच्या लाईव्हमध्ये. सर्वांना मनापासून धन्यवाद. आता हा लाईव्ह आम्ही बंद करत आहोत.
लोक रातभर पेन पेन पाणी सुद्धा.